छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला मंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते अभिवादन. राज्यासह देशभरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. नवी मुंबईत देखील महाराजांच्या जयंतीचा उत्साह पाहायला मिळाला. वनमंत्री गणेश नाईक यांनी Vashi तील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी साहसी खेळांचे प्रात्यक्षिक महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी सादर केले.
आज शिवजयंती देशभर नाही तर देशाबाहेर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जय जयकार होत आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी घोषणा दिलेली, जय शिवाजी जय भारत, आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्र सरकारनं सर्व स्तरावर म्हणजे गाव वाड्या पाड्यांमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी व्हावी आणि तरुणांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाकडे बघून प्रेरणा मिळावी या उद्देशानं हे कार्यक्रम करण्याचे आयोजन करण्यास सांगितले आहे. आणि मला विश्वास आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन बघताना सर्व तरुणांमध्ये स्फूर्ती येईल आणि भविष्यकालामध्ये सर्वांच्याचसाठी कसं जगावं याचा आदर्श त्यांच्यामध्ये निर्माण होईल.